काढलोय. परवा प्रधानमंत्र्यांनी महाराष्ट्र काँग्रेसवरती आरोप केलाय की देशामध्ये कोरोना महाराष्ट्र यांनी फैलवला म्हणून. खऱ्या अर्थानं मोदीजींनी नमस्ते ट्रम्पच्या कार्यक्रमात व्यस्त राहून परदेशी लोकांना देशात आणून या देशामध्ये कोरोना फैलवला. अशा परिस्थितीमध्ये देशातील लाखो करोडो जनता वैठी झाली, लोक बेरोजगार झाले, घरच्या घरी अन्नधान्यापासून भुकेने मरायला लागले. अशा परिस्थितीमध्ये काँग्रेसच्या नेतृत्वामध्ये जे बाहेरचे मजदूर होते त्यांना सोडण्यासाठी ट्रेनची तिकीट काढण्यात आली, त्या लोकांना रक्ताचा पुरवठा करण्यात आला, अन्नधान्याचा पुरवठा करण्यात आला. ज्या ज्या ठिकाणी शक्य होईल त्या त्या ठिकाणी congress कमिटीच्या माध्यमातून तालुका स्तरावर, ग्राम स्तरावर, जिल्हा स्तरावर सेवा देण्याचं काम congress पक्षाच्या माध्यमातून केलं. आणि सेवा देत असताना जर हे जर चुकीचे होत असेल तर मोदींनी हे जे वक्तव्य केलेले आहे की congress पक्षाला बदनाम केलं, खऱ्या अर्थानं महाराष्ट्राच्या मातीला त्यांनी बदनाम केलं, marathi नेतृत्वाला त्यांनी बदनाम केलं. आणि या लोकांनी दुसऱ्या लाटेतसुद्धा पश्चिम बंगालच्या निवडणुकीमध्ये व्यस्त राहून येथील दुसरी लाट फार भयानक होती, लोकांना ऑक्सिजनसुद्धा मिळत नव्हतं, अशा परिस्थितीमध्ये या निवडणुकीत व्यस्त होते. आणि नॅचरली म्हणण्यापेक्षा हेतुपुरस्पर या लोकांनी या देशातील जनतेला मारण्याचं महापाप जे भाजपा प्रेरित नरेंद्र मोदीजी सरकार यांनी केलं, हे करत असताना काँग्रेसला उगीच बदनाम करून लोकांची सेवा करणाऱ्या लोकांना बदनाम करण्याचं षडयंत्र, marathi माणसाला बदनाम करण्याचं षडयंत्र, महाराष्ट्रीयन लोकांना बदनाम करण्याचं षडयंत्र या लोकांच्या कधीही congress खपवून घेणार नाही. हा कार्यकर्ता रस्त्यावर उतरून त्यांचा निषेध करून प्रसंगाने जेल भरेल अशा प्रकारचे हे कार्य करण्यासाठी आज आम्ही रस्त्यावर उतरलेलो आहे. आणि निश्चितपणे या लोकांना येणाऱ्या निवडणुकीमध्ये लोक धडा दाखवतील यामध्ये दुमत नाही.